कैलासवासी सचिन जोहरी यांच्या तिसऱ्या पुण्यस्मरणानिमित्त 65 रक्तदात्यांचे उत्स्फूर्त रक्तदान. कैलासवासी सचिन जोहरी यांच्या तिसऱ्या पुण्यस्मरणानिमित्त सचिन फाउंडेशन आणि जनकल्याण ब्लड सेंटर, नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 9 जुलै 2025 रोजी बोरद येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात एकूण 65 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून सामाजिक बांधिलकीचे उत्कृष्ट दर्शन घडवले. 3 वर्षापूर्वी अकाली निधन झालेल्या कैलासवासी सचिन दिलीप जोहरी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचे मित्रमंडळी आणि कुटुंबियांनी सचिन फाउंडेशनची स्थापना केली आहे. रक्तदान हेच श्रेष्ठदान या उदात्त हेतूने सचिन जोहरी यांच्या निधनाच्या दिवशी दरवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. ही परंपरा यंदाही कायम राखण्यात आली. दिनांक 9 जुलै 2025 सकाळी कैलासवासी सचिन जोहरी यांच्या प्रतिमेचे पूजन करून या शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. दिवसभर रक्तदात्यांचा मोठा उत्साह दिसून आला आणि त्यांनी मोठ्या संख्येने यात सहभाग घेतला. एकूण 65 जणांनी रक्तदान करून गरजूंना जीवनदान देण्यास हातभार लावला. या यशस्वी आयोजनाबद्दल आणि रक्तदात्यांच्या सामाजिक योगदानाबद्दल सचिन फाउंडेशनने सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले आहेत. या शिबिरामुळे सामाजिक सलोखा आणि परोपकाराची भावना अधिक दृढ झाली आहे. अनिल गुरव, प्रकाशा.